आमदार अपात्रतेचा निर्णय अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या काही महिन्यांपासून या निर्णयावरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये एकच जुगलबंदी रंगल्याचं पाहायला मिळतं आहे. आपल्यासोबत आत्ता शिवसेना शिंदे गटाचे एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक आमदार Vishwanath Bhoir आहेत. दादा, काय सांगाल, आज निर्णय अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेला आहे, काय धाकधूक होते काय?
हो, आज अपात्रतेचा निर्णय आहे. धाकधूक वगैरे काय नाही, आम्हाला आमचा पूर्ण ठाम विश्वास आहे. आणि हे बघा, आम्ही हिंदुत्वाच्या नावावरती उठाव करून माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर गेलो होतो, तेव्हा आम्हालासुद्धा माहीत नव्हतं आमचं भविष्य काय. त्यामुळे आम्ही आम्हाला माहीत आहे एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही तेव्हा पण गेलेलो आणि आता पण ठाम आहेत. त्यामुळे काय होणार नाही, निर्णय आमच्या बाजूनेच लागणार आहे याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही जिल्ह्यात कल्याणमध्ये शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करतात, संघटनेत विविध पदं तुम्ही भूषवली आहेत, तर एकंदरीत काय वाटतं आज, म्हणजे काय निर्णय लागेल?
नाही, निर्णय आमच्या बाजूनेच लागणार, कारण आम्हाला विश्वास आहे, आम्ही काही चुकीचं केलेलं नाही, त्यामुळे निर्णय आमच्या बाजूनेच लागणार हे आम्हाला माहिती आहे. आणि कोणी कितीही देव पाण्यात ठेवले तरी त्याला काय अर्थ नाही, आमचा याच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही ठाम आहोत.
विरोधकांकडून सातत्याने सांगितलं जातं आहे की आज जल्लोष साजरा करू, जल्लोष साजरा करू, त्याबाबत विरोधकांना काय सांगा?
त्यांचं ते नेहमीच आहे, ते नेहमीच देव पाण्यात ठेवून बसतात. आतापर्यंतच्या घटना बघितल्या तर प्रत्येक वेळेला आता जाणार आता जाणार, त्यांचा तात्पुरता आसुरी आनंद येतो, त्यामुळे तो त्यांनी साजरा करावा, त्याबद्दल त्यांचं आपलं काय म्हणणं नाही. परंतु थोड्या वेळाने त्यांना पण समजेल की काय आहे ते, सर्व उघड होईल. त्यांना थोडा वेळ आनंद घेऊ द्या प्र प्रत्येक वेळेप्रमाणे. त्यामुळे मला काय वाटत नाही असं, आम्ही एकदम याच्यामध्ये आहोत. एकनाथ शिंदेंचं नेतृत्व खंबीर आहे, त्यांच्या पाठीमागे आम्ही गेलेलो आहोत. त्यामुळे त्यांनी कितीही आनंद व्यक्त केला, कितीही बोलले, काहीही कमेंट केल्या, सोशल मीडियावर त्यांचं चालू आहे बरंच, ते काय नाही, ते तात्पुरतं आहे त्यांचं, त्यामुळे आम्हाला कुठलीही भीती नाही आहे.
तर निकालानंतर कल्याणामध्ये जल्लोष?
हो, निकाल लागल्यानंतर संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठा जल्लोष होणार, कारण जर समोरचे लोक जर एवढे देव पाण्यात ठेवून आज जल्लोष जल्लोष म्हणून प बोंबलत आहेत, तर आम्ही पण त्यांना दाखवणार. आम्ही तर तयारीच करून ठेवलेली, कारण आम्हाला माहिती आहे निर्णय आमच्या बाजूनेच लागणार आहे, आम्ही काही चुकीचं केलेलं नाही. त्यामुळे संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठा जल्लोष होणार.
एकंदरीतच आमदार Vishwanath Bhoir यांनी निर्णय आमच्याच बाजूने लागणार असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. त्याचप्रमाणे निकालानंतर कल्याणमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करणार असं देखील सांगितलं. Abhijit Deshmukh, Saam T V, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.